नमस्कार. गुढीपाडव्याचा दिवस असतो आणि सर्वजण आनंदात असतात. आता जीवा हा त्याच्या रूममध्ये येतो आणि तो कपडे चेंज करत असताना पटकन तिथे नंदिनी येते आणि नंदिनी त्याच्या छातीवरचं ते काव्याचं नाव बघते. आता ते छातीवरचं काव्याचं नाव बघून तिला मोठा धक्काच बसतो आणि ती जीवाला विचारते, जीवा हे तुमच्या छातीवर कोणाचं नाव आहे, कोणत्या मुलीचं नाव आहे, काव्या कोण आहे ही काव्या? तेव्हा जीवा काही सांगायला तयार होत नाही. तेव्हा नंदिनी म्हणते, जीवा बोला, आता तरी मला खरं सांगा. तुम्ही सगळ्या गोष्टी माझ्यापासून लपवल्या आहात, पण तुम्ही मला काहीच खरं नाही सांगत आहात. नक्की काय आहे? खरंच तुमचं तिच्यावर प्रेम होतं का? तुम्ही मला म्हणालात एकतर्फी प्रेम होतं, मग तिचं नव्हतं का तुमच्यावर? असं कसं होऊ शकतं जीवा? मला काय आहे ते खरं समजलंच पाहिजे. आता आपलं लग्न झालं आहे जीवा, बोला बोला जीवा बोला. आणि शेवटी जीवा हा बोलून टाकतो, हो माझं काव्या नावाच्या मुलीवर प्रेम होतं आणि तिचंसुद्धा माझ्यावर खूप प्रेम होतं. माझं एकतर्फी प्रेम नव्हतं. त्या दिवशी मी तुझ्याशी खोटं बोललो. ते ऐकून नंदिनीला धक्का बसतो. जीवा म्हणतो, आमचं एकमेकांवर खूप प्रेम होतं आणि ती काव्या म्हणजे दुसरी तिसरी कोणी नसून तुझी बहीण काव्या, आता जिने पार्थ दादाशी लग्न केलं ती आहे. ते ऐकून अजूनच नंदिनीच्या पायाखालची जमीनच सरकते, ती कोसळतेच आणि म्हणते, काय माझी काव्या, माझी बहीण काव्या, तुमच्या दोघांचं एकमेकांवर प्रेम होतं, मग तुम्ही आधी का नाही सांगितलं जीवा? आणि ती मूर्ख काव्यासुद्धा पार्थशी लग्नाला कशी तयार झाली? तेव्हा जीवा म्हणतो, तिने सांगितलं ना आपल्याला, दादा आणि तिने त्या गावातल्या लोकांनी त्यांना प्रेशराईज केलं आणि त्यांना फोर्स करून त्यांचं लग्न लावून दिलं. तेव्हा नंदिनी म्हणते, हो पण हिने सांगायला पाहिजे होतं ना. तेव्हा जीवा म्हणतो, त्या दोघांनी सांगितलं ना त्यांच्या मानेवर सुऱ्या कोयत्या ठेवून त्या लोकांनी लग्न लावलं म्हणून जबरदस्तीने, नाहीतर तिथे लग्न मंडपात रक्ताचे पाट वाहिले असते, म्हणून नाईलाजाने दादाने आणि काव्याने लग्न केलं. आणि जेव्हा मी हे बघितलं तेव्हा मी तिथे कोसळून गेलो आणि मी काव्याला सांगितलं, आत्ताच्या आत्ता हे मंगळसूत्र काढून टाक, आपण घरच्या सगळ्यांना सांगूया की आपलं दोघांचं एकमेकांवर प्रेम आहे. पण तिने मंगळसूत्र काढलं नाही, कारण शारदा काकूने म्हणजे तुमच्या आईने काव्याला सांगितलं होतं, जर तू हे मंगळसूत्र काढलंस तर आमची मेलेली तोंड बघशील. आता ते ऐकून नंदिनीला धक्काच बसतो. नंदिनी म्हणते, काय बाप रे, एवढं झालं तरी मला काहीच माहीत नाही. आता नंदिनीला गुढीपाडव्याच्या दिवशी एक मोठं सत्याचा उलगडा झालेला असतो. तर आता नंदिनी काव्या आणि जीवाला एकत्र आणेल का? नंदिनी जीवाला म्हणते, अरे मग तू तरी सांगायचं ना, तू तरी का नाही सांगितलंस, तुम्ही आधी का नाही सांगितलं आम्हाला? तेव्हा काव्याला मी खूप सांगितलं की आपण आपलं प्रेम प्रकरण घरात सांगूया, पण काव्या काही ऐकायला तयार नव्हती. आता शेवटी तिला त्रास होतोय, तिचा त्रास मला बघवत नाहीये. नंदिनी म्हणते, म्हणूनच ती पारशी अशी वागते. तेव्हा जीवा म्हणतो, हो तिचं आणि माझं एकमेकांवर प्रेम आहे. नंदिनी तूच सांग आता आम्ही काय करायचं. आता नंदिनीला मोठा धक्काच बसलेला असतो. तर आता नंदिनी काय निर्णय घेईल ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.